नमस्कार, मी अमया शिंदे तुमचे सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज मी चालली आहे चर्नी रोडला आणि चर्नी रोडला जे प्रसिद्ध मंदिर आहे बाबुलनाथ मंदिर, हे भगवान शंकराला समर्पित आहे आणि तसंच आज सोमवारसुद्धा आहे. तर मी माझ्या मैत्रिणीसोबत चालली आहे आणि त्या ठिकाणी आता आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे. बघूया आता ते मंदिर कसं आहे आणि जर तुम्हालासुद्धा हे मंदिर पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
विरारवरून आम्ही चर्चगेटला जाण्यासाठी ट्रेन पकडली आणि चर्नी रोडला उतरलो. चर्नी रोडवरून टॅक्सी बुक केली. प्रत्येकी वीस रुपयाप्रमाणे आम्ही श्री बाबुलनाथ मंदिर या ठिकाणी पोचलो. गेटमधून प्रवेश केल्याबरोबरच पिण्याच्या पाण्याची छान अशी सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे राईट साईडला एक मोठा शंख आणि त्याच्या साईडला गणपतीची मूर्ती आहे. त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलो आणि पुढे चालायला सुरुवात केली. बाबुलनाथ मंदिर भारतातील एक प्राचीन शिव मंदिर आहे. गिरगाव चौपाटीजवळ एका छोट्या टेकडीवर वसलेले हे मंदिर शहरातील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आहे. या मंदिराची स्थापना सतराशे ऐंशी साली करण्यात आली. श्रावण महिना, महाशिवरात्र आणि अन्य महत्त्वाच्या धार्मिक दिवशी या ठिकाणी भाविकांच्या रांगा पाहायला मिळतात. आम्ही दोघी जेव्हा मंदिरापाशी गेलो तेव्हा दुपारची बाराची आरती चालू होती आणि त्या आरतीचा लाभ आम्हाला झाला. मंदिराकडे जाताना लागणारे प्रवेशद्वार अतिशय सुंदर आणि भव्य आहे. सुंदर नक्षीकाम केलेले आहे. एकशे दहा पायऱ्या चढून वर गेल्यावर मंदिराचा मोठा सभागृह लागतो. तसेच मंदिरात जाण्यासाठी लिफ्टची सुद्धा सुविधा आहे. सभागृहाचे खांब अनेक देवदेवतांच्या मूर्तींनी कोरलेले आहेत. मंदिराच्या आवारात गणपती, पार्वती, मारुती यांच्या मूर्त्या सुद्धा पाहायला मिळतात. हे शिवलिंग बाभळीच्या झाडाखाली होते आणि त्याच ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आले, म्हणून या मंदिराला बाबुलनाथ मंदिर असे ओळखण्यात आले. तसेच या मंदिराची स्थापना सतराशे ऐंशी साली करण्यात आली. मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही दोघींनी हँगिंग गार्डनला जायचे ठरवले. बाबुलनाथ मंदिराचा जो मेन गेट आहे त्याच्या डाव्या साईडलाच वरती पायटण्यांच्या साय साहाय्याने तुम्ही हँगिंग गार्डनला जाऊ शकता. आणि हँगिंग गार्डनला जाण्याचा जो रोड आहे तो खूप अतिशय सुंदर असा आहे. छान अशी हिरवळा हिरवळ अनुभव घेत तुम्ही हँगिंग गार्डनला जाऊ शकता. तो जाण्याचा जो रोड आहे तो दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे.
पायऱ्यांच्या साहाय्याने वरती आल्यानंतर तुम्हाला मेन रोड पाहायला मिळतो. हा जो रोड आहे या रोडच्या डाव्या साईडला तुम्हाला चालत यायचं आहे. पाच मिनिटं चालल्यानंतर उजव्या साईडला तुम्हाला हँगिंग गार्डनचं मुख्य प्रवेशद्वार पाहायला मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.